माझ्या बापाचा दरारा हाय.
च्या राजवाडा प्रतिष्ठानचं हे सातवं वर्ष आहे गणपती बसवण्याचं आणि प्रत्येक वर्षीप्रमाणे ह्या वर्षी खूप छान आमचा म्हणजे जो दहा दिवसांचा प्रवास होता खूप छान, खूप सुखकर गेला. एकदम भक्तिमय वातावरणामध्ये आम्ही इथे सगळेजण जमायचो, खूप छान वाटायचे हे दहा दिवस. पण आज मनाला खरंच खूप दुःख होतंय की आज गणपती बाप्पाला विसर्जित करावं लागतंय म्हणून. असं वाटतं हा दिवस कधी येऊच नाही, पण आता परंपरेनुसार आपण ते करतच असतो विसर्जन. आणि आमच्या राजवाडा प्रतिष्ठानला सुजय दादा विखे, कैलास बापू कोते पाटील, दत्ता भाऊ या सर्वांनी खूप पाठिंबा दाखवलेला आहे. त्यांचा आमच्या मागे खूप मोठा हात आहे, म्हणजे सहकार्य आहे त्यांचं आणि त्यांचं सर्वांचं असंच प्रेम, असाच सहकार्य राहो हीच आम्ही गणपती चरणी प्रार्थना करतो. सर्वांच्या इच्छेप्रमाणे आम्ही नवरात्र उत्सव हे खूप मोठ्या जल्लोषामध्ये आणि जसं गणपतीचा करतो त्याही त्याही पेक्षा मोठा कार्यक्रम घेण्याची आमची अपेक्षा आहे आणि सगळेजण आम्हाला सहकार्य करतील अशीच आम्ही अपेक्षा ठेवतो. राजवाडा प्रतिष्ठान आयोजित आता म्हणजे काही आठ एक दिवसांनी, आठ दहा दिवसांनी गण नवरात्र उत्सव ही आम्हाला साजरी करायचा आहे. जसं की गणपतीमध्ये कसं फक्त पुरुषांना या मुलांना वगैरे एन्जॉय करायला भेटतं. तसंच आम्ही शिर्डीतल्या सर्व माता भगिनींसाठी नवरात्र उत्सव आयोजित करत आहोत. तर माझी सर्व शिर्डीतील माता भगिनींना प्रार्थना आहे की त्यांनी एकदा तरी का होईना आमच्या न राजवाडा प्रतिष्ठानच्या नवरात्र उत्सवासाठी भेट द्यावी. या नवरात्र उत्सवामध्ये आयोजित छान छान महिलांसाठी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे आणि भव्य दिव्य असे गिफ्ट सुद्धा त्यांच्यासाठी आम्ही देण्यात येणार आहे. तर माझी सर्वांना एकच प्रार्थना आहे की तुम्ही फक्त भेट द्या, आमच्या नवरात्र उत्सवाला भेट द्या आणि आम्हाला सहकार्य करा.
आज खरंच खूप दुःख होत आहे गणपती बाप्पांना निरोप देताना आणि श्रींची आम्हाला आरती करण्यात खूप हे झाले, भावूक झालेले आहे आम्ही.
आज गणपती बाप्पांना निरोप देताना दुःख होत आहे. आम्ही दहा दिवस अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये गणपती बाप्पाची सेवा करून मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी जे योगदान दिलं, महिलांनी, मंडळांनी, गावातल्या सर्व पुढारी मंडळींनी, विशेष आपल्या जिल्ह्याचे लाडके नेतृत्व सुजयदादा विखे पाटील यांनी गणपतीला भेट दिली. तसेच आपले सर्वांचे लाडके नगराध्यक्ष, प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते यांनी गणपतीला भेट दिली व त्यांचं कायमस्वरूपी आपल्याला मोलाचं सहकार्य असतं. दत्ताभाऊ कोते पाटलांचं यांचंही सहकार्य असतं. तसेच सर्व मंडळाचे कार्यकर्ते अगदी जोमाने दहा दिवस काम करून अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी गणेश उत्सव साजरा केला. आज गणपती बाप्पाला निरोप देताना दुःख होत आहे. आता तीन तारखेला नवरात्र उत्सव साजरा होणार आहे, तर सर्वात मोठा उत्सव साजरा करण्याचा आमचा मानस आहे. तरी आम्ही नवरात्र अतिशय आनंदीमय, भक्तिमय, महिलांसाठी आकर्षक गिफ्ट वस्तू ठेवून नवरात्र उत्सव साजरा करणार आहे. तरी सर्वांनी नवरात्र उत्सव जसं गणपती बाप्पाच्या दहा दिवस आम्हाला जे सहकार्य केलं तसेच नवरात्रातही सहकार्य करावे. तर सर्व पत्रकार बंधू बंधूंचंही आम्ही स्वागत करतो की त्यांनी आम्हाला पुढे जाण्याची चालना देत आहे. त्याबद्दल सर्व आमचे राजू बनकर असतील, सर्व शिर्डीकर पत्रकारांचे आम्ही सहर्ष अभि स्वागत करतो, अभिनंदन करतो. त्यांनी असंच आमच्या पाठीमागे कायमस्वरूपी उभे राहावे ही बाप्पा चरणी प्रार्थना करतो आणि नवरात्र सर्वांना विनंती करतो की नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करो, सहकार्य करा.
गणपती बाप्पा.
आज खूप दुःख होत आहे गणरायाला निरोप देताना दहा दिवस सर्व नेते मंडळी येऊन गेल्याबद्दल सर्वांचे आभारी आहे व आमचे मार्गदर्शक सुजयदादा विखे पाटील यांचे बी खूप आभारी आहे.
दादा दादा येऊन गेले बापू, आमचे नेते
आमचे नेते प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते पाटील यांचं बी मोलाचं सहकार्य, तसेच व पिंटू भाऊ दत्ता कोते यांचे बी खूप खूप आभार आहे. राजवाडा प्रतिष्ठानकडून नवरात्र उत्सव मोठ्या उत्सवात आम्ही साजरा करणार आहे. सर्व महिलांनी उपस्थित राहावे ही विनंती करतो.
आज साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये गणरायाच्या निरोपाच्या प्रसंगी महाराष्ट्र राज्याचं राजवाडा प्रतिष्ठानच्या गणपतीच्या दहा दिवसाच्या संदर्भात एक जल्लोषात दहा दिवस गणपती बाप्पाची सेवा यांची मनोभावे झालेली आहे. त्याच्यामध्ये नगर जिल्ह्याचे नेते आदरणीय सुजयदादा विखे पाटील असतील, नामदार साहेब विखे पाटील असतील, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री, त्यांनी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर शिर्डी शहराचे प्रथम नगराध्यक्ष व आमचे सर्वांचे नेते त्यांनी भेट दिली. या शिर्डी शहरातील अनेक मान्यवरांनी या राजवाडा प्रतिष्ठानला भेटी देऊन एक गणपतीला शुभेच्छा म्हणा मंडळाला किंवा या राजवाडा प्रतिष्ठानला, तर खूप उत्साहात त्यांचे दहा दिवस गणपती बाप्पाचे आनंदात पार पडले. पण आज वाईट वाटतं <clears throat> तर गणरायाला निरोप देताना, कारण दहा दिवस आनंदात घातले आणि परत अकराव्या दिवशी आज निरोप देताना वाईट वाटतं, परत गणरायाला विसर्जन करण्यासाठी आणि त्यांना निरोप देण्यासाठी, म्हणून ते वाईट वाटतं. तर पुन्हा एकदा गणराया चरणी प्रार्थना, गणपती बाप्पा पुढल्या वर्षी पुन्हा येऊन या राजवाडा प्रतिष्ठानचे मार्गदर्शक असतील सचिन भाऊ गायकवाड, नितीन भाऊ दिवर, नाना भाऊ असतील, उमेश नाना असतील, त्यांचे असंख्य सम संघटनेचे पदाधिकारी असतील, या सर्वांनी दहा दिवस मेहनत घेऊन या राजवाडा प्रतिष्ठानचं नाव लौकिक केलेलं आहे. हा एकच गणपती बाप्पा नाही, हा सर्व समाज समाजाच्या सर्व समावेशक असलेला गणपती बाप्पा असो, त्यांच्या दहा ते बारा पंधरा दिवसांनी नवरात्र उत्सव पण होणार आहे, तो पण एक दिमाखात शिर्डी शहरात एक नंबर असेल असं त्यांची त्यांचं मनोगत आहे. कुठलाही असो, त्यांची आंबेडकर जयंती ते साजरे करतातच, पण त्याबरोबर इतर सामाजिक जे सण असतील ते उत्साहाने साजरे करतात. म्हणून आज सचिन भाऊ असतील, नितीन भाऊ असतील, शिर्डी शहरातील अनेक मान्यवर व्यापारी प्रतिष्ठित सर्व युवक असतील, आज त्यांचा हेवा वाटतो यांच्या दोघांचा, का त्यांनी इतकं प्रेम निर्माण केलं या शिर्डी शहरामध्ये. तर पुन्हा एकदा मी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो आणि अशी प्रार्थना करतो का येणाऱ्या निवडणुकीमध्ये सचिन भाऊ असतील, नितीन भाऊ, गणपती बाप्पा त्यांना लवकरच नगरपालिकेमध्ये प्रवेश करू द्या आणि त्यांच्या हातून समाजाची, गावाची सगळी सामाजिक कामं आणि शहराचं त्यांच्या हातून विकास व्हावा ही प्रार्थना करतो. आणि शिर्डी शहरातला मी एक छोटा कार्यकर्ता म्हणून पुन्हा एकदा प्रार्थना करतो. माईक बाईट पुढे सांगतो, मला भेटू नाही भेटू पण यांना दोघांना नगरसेवक हो एवढी गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. येऊ का?
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, एमएसईबी पोल कनेक्शन, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर खुशखबर! शिर्डी शहरातील स्मार्टफोन व होम अप्लायन्सेससाठी विश्वसनीय ठिकाण म्हणून नावलौकिक असलेले गंगवाल अँड सन्स शिर्डी घेऊन आले आहेत गणेशोत्सवानिमित्त खरेदीवर भव्य ऑफर. आता करा नवीन मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स खरेदीचा श्री गणेशा, तेही भरघोस ऑफर्सने. गंगवाल अँड सन्समध्ये विविध नामांकित कंपन्यांचे smartphones, mobile accessories, refrigerators, washing machine, A C, smart T V, home theatre, laptop, water purifier, deep freezer, V C cooler आणि सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर आकर्षक भेटवस्तू खास गणेशोत्सवानिमित्त. मोबाईल एक्सचेंज ऑफर, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस डिस्काउंट व कॅश ऑफर, तेही झिरो टक्के व्याज दरावर. आमच्याकडे उपलब्ध फायनान्स सुविधा: Bajaj Finance, T V S Credit, Home Credit, Samsung Finance, I D F C Bank आदी. तेव्हा आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला आणि आपल्या मनपसंत वस्तूची खरेदी करा. आमचा पत्ता: शाखा क्रमांक एक, गंगवाल अँड सन्स, गेट नंबर चार जवळ, फुल मार्केट, शिर्डी. शाखा क्रमांक दोन, गंगवाल अँड सन्स, हॉटेल शांती कमल, नगर मनमाड रोड, शिर्डी. आमचा संपर्क क्रमांक त्र्याऐंशी एकोणतीस चौसष्ट एकोणावीस एकोणावीस तसेच सत्तर तीस चौसष्ट एकोणावीस एकोणावीस.